सोन्याचा मोदक या बघा. हो बघा, नानाने आणलेला आहे. आणि कडा पण. नाना दाखव, नाना नाना गोल्डमॅन.
हा तर मित्रांनो रेडी तर झालोय. सो मी निघणार आहे आता, म्हणजे शिलगावला जायला निघणार आहे मी आत्ता दिवूच्या घरी, कारण तिथे गणपती असतो 10 दिवस. तर बघूया जसं मला जमेल तसं मी ब्लॉग करायचा ट्राय करेन 10 या दिवसामध्ये, की टाकण्याचा देखील प्रयत्न करेन. सो म्हणजे सर्व कामं वगैरे झाले, सर्व देवपूजा वगैरे करून झाले. हां तर हे बघा माझे गणपती बाप्पा. सर्व गोष्टी ज्या हव्या असतात ना बाप्पाला, त्या सर्व गोष्टी आहेत बाप्पामध्ये माझ्या. हे माझे बाबा, हे गणपती बाप्पा एक छोटेसे, आणि हे छोटेसे बालकृष्ण, आणि ते माझी अन्नदेवता मागे आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व माझ्या देवांची पूजा केली आणि मी निघतो जायला शिलगरला. तर मित्रांनो <laughs> 11:15 तर झाल्यात आणि 11:15 होऊन तिकडे गणपतीची पूजा स्टार्ट झाली असेल. मी खूप लेट झालो, कारण का भरपूर घरामध्ये पण कामं होती. घरामध्ये मी असं मला नाही पटत की घाण वगैरे झालेली. सो म्हणून मला साफसफाई करून मला इथून निघायचं आहे. मेन गोष्ट माझ्याकडून राहून गेली. मेन गोष्ट म्हणजे देवाला मोदक घ्यायचे आहेत. सो पनवेलवरून आलो मी, बट मोदक विसरलो आहे. आणि ते मोदक आहे ना, आता ते इथून आपल्या आमच्या गावावरून घेणार आहे मी. सो चला आणि मोदक घेतो आणि तसं डायरेक्ट मी जाणार आहे देऊच्या घरी. सो फायनली आम्ही दिव्यांच्या घरी आलेलो आहोत आणि हा माझा फेवरेट पोरगा, फेवरेट म्हणजे असं नाही, खूप आवडतो मला हा. आणि खूप असा नादन बच्चा आहे माझा हा. बाब्या बाब्या असं हलू नको प्लीज, हलू नको. आणि दिव्यांच्या घरी पोहोचलो आणि दिव्यांचा मी तुम्हाला बाप्पा देखील दाखवला. खूप चांगल्या प्रकारे असं मूर्ती अशी सजवली ना, अशी उभी म्हणजे जिवंत अशी मूर्ती वाटते मला, मला तर बघायला वाटते. आणि इथला मोहाला आहे ना, म्हणजे वातावरण अतिशय खूप छान आहे, मस्तीखोर आहे. इथे कोणत्याही प्रकारे आहे ना, म्हणजे असं वातावरण छान वाटतं कधी कधी इथे, म्हणजे मूड खूप फ्रेश होतं कधी कधी इकडे आल्यावर. आणि मी महिन्यातून 1-2 वेळा येत असतो आणि याच्यासोबत खूप खेळत असतो, कारण का खूप चावट पोरगा आहे. बाब्या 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 बाब्याला कटलावला खूप मजा पण माहिती आहे कंटाळावला. आणि दिव्याची अजूनपर्यंत तयारी झाली नाही, ही अजून अशीच आहे. आणि हा बाब्या, बाब्या का कंटाळतोस तू? का बाब्या बाप्पा दाखव, पाटणीवाला बाप्पा दाखव, बाब्याचा बाप्पा बघू पाटणीवाला. हा बाब्या दाखव दाखव. हा खूप छान छान. फाईट देऊ का, फाईट देऊ का तुझ्या? फाईट देव, फाईट देव, फाईट देव. नाचा नाचा. हा हे बघ, यान बघ. नाच नाच नाच.
हा, जास्वंदाचा फूल.
मोदक दाखव रे.
मोदक बघा, सोन्याचा मोदक या बघा. हो बघा, नानाने आणलेला आहे. आणि कडा पण. नाना दाखव, नाना नाना गोल्डमॅन.
झाला तर तो बसेल ना. ये त्याला नाही, ये त्याला बसेल. तुम्ही अक्षता व्हा. कलशस्थ वरुणाय नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. कलशस्थ वरुणाय नमः. अजून एक ठेवा त्या साईडने. कलशस्थ वरुणाय नमः. एक नमस्कार करायचा कलशाला. नमस्कारं करो. हा हात इकडं लावा छातीला, असा वरून शर्टावरून, आणि उजवा हात गणपतीला असा स्पर्श करायचा.
आपण
बरोबर करा स्पर्श 15 वेळा. ओम ओम असा जप करायचा.
सोना नुसता सोना घरामध्ये.
समर्पयामी. देवाला अशी आरती द्या. बस, ताट खाली ठेवून द्या. याच्यावर समृद्धी, शांती, आनंद लाभावा अशी गणपती बाप्पाला हात जोडून प्रार्थना करा. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञान त्वरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. हा.
देऊ का?
पापनाशनम आपदाहरते नित्यम. हळद कुंकू लावा कपाळाला. चंदनम प्रतिगृह्यताम. गणपती बाप्पाला तुम्ही हळद कुंकू व्हा, तुम्ही अक्षता व्हा. पार्थिव श्री महागणपतये नमः. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सकलोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. गणपतये नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नमस्कार करा, बाजूला वा. नमस्कारं करोमि. तुम्ही हळद कुंकू व्हा गणपतीला. पार्थिव श्री महागणपतये नमः. हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सकलोपचारार्थे पुष्पं समर्पयामि. नमस्कारं करोमि. नमस्कार करा. गणपती बाप्पा मोरया म्हणायचं आणि बाजूला व्हायचं. आहे की नाही?
दोन टाळजे.
देवी प्रसन्न होते निराशा, देशापासून सोडी सोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून भरपूर निराशा, नराचा झाला परपंच देशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
हा तर गणपतीचा माझा आज पहिला दिवस तो अशा प्रकारे होता आणि खूप धावपळीचा देखील होता. खूप धावपळी करून आणि मी आपल्या माझ्या घरी पण आलो. आणि आजचा दिवस तुम्ही बघितला असेल कसं झाला. भरपूर मजा केली दिवूच्या घरी आम्ही. जेवणानंतर देखील तेवढीच मजा भरपूर आम्ही केली. खूप मजा आली पहिल्याच दिवशी गणपतीचा. आणि गणपतीचा सण म्हटलं मजा करण्याचा सण असतो अक्षरशः. आणि छोट्या मोठ्या माणसांच्या सोबत, छोट्या मोठ्या मुलांच्या सोबत हा सण साजरा करण्यासारखा सण.